आहेत. अं, काय आपल्या गावात अं, मानवत शहरात अं, सध्या क- कशी परिस्थिती आहे, वातावरण काय आहे मतदानाचा?
अभी अभी तो अ, सब अ, जैसे जोश और अ, शोर में चल रहे हैं, लेकिन ज़्यादा से ज़्यादा अ, बाबा जानी साहब अ, जैसे आने के चांसेस हैं.
कोणाला आहे?
पाथरी विधानसभाला मत आमचा ये है कि विकासाला मत है. ये राजनीति ऐसी हो गई है, हिंदू छः मुद्दे पे राजनीति हो गई, हिंदू, मुसलमान, पाकिस्तान, हिंदुस्तान, हाँ, मस्जिद, मंदिर, ये छोड़ के बात करो तो मुद्दे की बात करो, विकास की बात करो.
विधानसभा निवडणूक संदर्भात आपल्या मानवत शहरात कोणाची हवा आहे सध्या?
सध्या शिट्टीची हवा आहे.
काय आपलं मत काय आहे?
पाथरी विधानसभा मतदार संघ में अभी फ़िलहाल हम अपक्ष उम्मीदवार अ, बाबा जानी दुर्रानी खान साहब को सपोर्ट कर रहे हैं, क्योंकि अ, एक तो फ्रेश चेहरा है और अभी जो रनिंग आमदार है, सिटिंग एम एल ए, उसका कोई काम नहीं है और वो एक मरतबा चुन के आने के बाद पाँच साल में एक मरतबा आते हो, इसलिए अभी हमने चॉइस करे अपक्ष उम्मीदवार बाबा.
आपल्या गावात कोणाची हवा आहे सध्या?
आपल्या गावात आता खासाबची हवा आहे चांगली.
पाथरी पाथरी विधानसभा में बाबा जानी खान साहब एक नंबर की पोजीशन पे है और इंशाल्लाह हम कामयाब होंगे.
तर सध्या कोणाची हवा आहे?
हमारे शहर में अभी फिलहाल बाबा जानी खान साहब की हवा है.
माझं मत एवढंच आहे की आजच्या ज्या परिस्थितीमध्ये हे वातावरण खराब झालेलं आहे, या वातावरणाला सगळ्यात व्यवस्थित घेऊन चालणारा नेता पाहिजे. आता हे जुने नेते जे समजा निवडून आलेत, त्यांना व्यवस्थित कामं केले असते तर लोकांनी दुसरा पर्याय म्हणून बघितला नसता.
संदर्भात
बाबाजानी दुर्राणी साहेबाला विकास कामाला मतदान.
काय तुमच्या?
आमच्या मानवताला तर काही विकास झालेला नाही आजपर्यंत आणि यावेळेस आम्ही विकासाच्या मुद्द्यावर करणार आहोत मतदान.
कोणाला मतदान करणार आपण?
बाबाजानी.
श- गावात, शहरात कोणाची हवा आहे सध्या?
सध्या हवा आहे, विकासाच्या कामावर आम्ही मतदान टाकणार आहे.
अच्छा, कोणाला मतदान टाकणार आपण?
बाबाजानी दुर्राणीला.
मला
मतदान तो सबका अपना अपना है. इलेक्शन की प्रचार तो हर कोई अपनी कैंडिडेट अपना अपना मतदान की मेहनत के हिसाब से सबको लग रहा है कि मैं जीत रहा हूँ. पांचों की पांच कैंडिडेट बोर्ड है, मेरी सीट लग रही है.
कोणाची?
विटेकर, विटेकर.
कोणाची हवा आहे?
शहरात हवा समजायची आहे, पण कसं आहे ते आपलं विकास म्हणजे सध्या नाही. आता जे विकास करण त्याला मत होईन.
निवडणूक संदर्भात बा भाजपचं सहमती आहे, भाजप यायला पाहिजे.
कोणाची हवा आहे सध्या आपल्या गावात, कोणाची हवा आहे?
राजेश विटेकर.
आता सध्या चर्चा कोणाची आहे, हवा कोणाची आहे?
बाबाजानी साहेबाची.
सध्या शहरात बाबाजानी साहेबाची हवा आहे आणि सर्व समाजाला घेऊन चालणारे माणूस आहे.
आज आपण पाथरी विधानसभा निवडणुकीसंदर्भात मतदारांचा कौल कोणाकडे आहे हे जाणून घेण्यासाठी मतदाराकडे आलेलो आहोत. अं, काय आपल्या गावात अं, मानवत शहरात सध्या क- कशी परिस्थिती आहे, वातावरण काय आहे मतदानाचा?
अभी अभी तो अ, सब अ, जैसे जोश और अ, शोर में चल रहे हैं, लेकिन ज़्यादा से ज़्यादा बाबा जानी साहब जैसे आने के चांसेस हैं और हम ये चाहते हैं कि आने वाले इसमें कि ऐसा नेता हो जो हर समाज को लेके चले, सिर्फ हिंदू और मुस्लिम नहीं बल्कि सबको लेकर चलना चाहिए। तो हम मानवत के अंदर जितने भी मुसलमान हैं और जितने भी लोग हैं तो वो बहुत आ, उन लोगों का भी रुझान है कि बाबा जानी साहब को इस बारे में लेकर आना है और चुन।
बरं, आपल्याला अशी आशा आहेत का की बाबाजानी साहेब निवडून आल्यावर सर्व समाजाचे कार्य करतील?
हाँ, क्योंकि अभी तक हम उनको देख रहे हैं कि वो अभी तक तो पाथरी के पूरे निज़ाम को लेकर चल रहे हैं और हिंदू मुस्लिम उनके पास ऐसा कुछ ज़ात वात नहीं होता है, सब एक साथ उन्होंने लेकर चलते हैं। और मेरी भी ये राय है कि वो बेहतर रहेंगे।
तर आता सध्या पाथरी विधानसभा निवडणुकीत विद्यमान आमदार सुरेश वरपुडकर सुद्धा आहेत निवडणुकीमध्ये आणि माजी आमदार राजेश विटेकर सुद्धा आहेत. तर आपल्याला या तिघापैकी आपल्याला कोणती पसंती आहे आपली?
अभी देखिए, अभी तो कुछ बोल नहीं सकते हैं क्योंकि मैं तो पहले ही बताया कि तीनों की जो हवा चल रही है वो ज़ोर और शोर में है, लेकिन जब तक इलेक्शन के जो नताइज और रिज़ल्ट नहीं आते सामने, उसके ताल्लुक से तो हम बोल नहीं सकते।
अच्छा, विकास के ताल्लुक से आप क्या बताएंगे? आपके शहर मानवत में जो क्या विकास हुआ है, किसने किया है?
अभी देखिए, इतना तो मैं कुछ कह नहीं सकता हूँ कि विकास क्या हो रहा है, लेकिन अभी जितना तक अगर देखें डेवलपमेंट के ताल्लुक से वो तो ट्वेंटी परसेंट ही विकास, अगर देखा जाए तो ट्वेंटी परसेंट विकास है और अगर विकास बढ़ाना है तो बहुत आगे भी हम लेके जा सकते हैं। अब जैसे इन लोगों के पास जब भी हम जाते हैं तो ये लोग अपनी राय को एक साइड में रख देते हैं, दूसरे काम सामने रखते हैं। तो हम ये चाहते हैं कि ऐसा नेता हम चुने, चाहे वो वरपुड़कर साहब हो या बाबा जानी दुर्रानी साहब हो, लेकिन हम चाहते हैं कि ऐसा नेता हो जो सबको लेके चले। यही असल विकास है कि वो सबको लेकर चले और ज़्यादा से ज़्यादा विकास हो और ज़्यादा से ज़्यादा माहौल में तरक्की हो, मार्केटिंग लाइन में हो, एजुकेशन लाइन में हो, सोशल एक्टिविटी में सबसे ज़्यादा आगे हो, गरीबों का ध्यान देने वाला हो, जो बिछड़े हुए बस्तियां होती हैं जिनके तरफ ध्यान नहीं जाता है, जैसे झोपड़पट्टी का इलाका है, गरीब लोग हैं जो अक्सर बीमार रहते हैं, तो इन लोगों के ऊपर भी इन एम एल ए खासदारों की और नेताओं की तवज्जो होना चाहिए। और मैं ये कहता हूँ कि अगर ये लोग इन लोगों को लेकर चल रहे हैं तो ये कामयाब हो सकते हैं।
आपलं काय आहे बहुमत पाथरी विधानसभा निवडणूक संदर्भात आपण काय म्हणतील, आपलं काय मत?
माझं मत एवढंच आहे की आजच्या ज्या परिस्थितीमध्ये हे वातावरण खराब झालेलं आहे, या वातावरणाला सगळ्यात व्यवस्थित घेऊन चालणारा नेता पाहिजे. आता हे जुने नेते जे समजा निवडून आलेत त्यांना व्यवस्थित कामं केले असते तर लोकांनी दुसरा पर्याय म्हणून बघितला नसता. पण आता काहीतरी नवीन पर्याय लोकांना पाहिजे. म्हणून लोकांचं म्हणणं आहे की काहीतरी नवीन विचारांचे माणसं आणि लोकांचे जनहिताचे माणसं पाहिजे आणि धर्म जात याच्यावरून लढवणारे माणसं नाही पाहिजे. माझं हे मत आहे.
बोला, एकंदरीत आपल्या गावात अ, पाथरी शहरा मानवत शहरात कोणी कोणत्या नेत्याने विकास केला?
जसं बघायचं झालं तर मागच्या वेळेस फडसाहेबांनी केला होता विकास. त्यानंतर आता त्यांचं कसं आहे, आता जे रनिंग आहेत रनिंगमध्ये तर काही दिसला नाही विकास तेवढा तेवढं त्यांचं काही सोशल ॲक्टिव्हिटीज दिसली नाही, सगळ्यापर्यंत पोहोचले नाही ते. केला त्यांना पण असं म्हणत नाही, पण तेवढं म्हणजे श शेवटच्या तळागाळापर्यंत ते पोहोचू शकले नाही.
बरं, सध्याच्या परिस्थितीला निवडणुकीच्या ह्या रणधुमाडीत आपल्या गावात, आपल्या शहरात कोणाची हवा आहे?
शहरात म्हणजे इथं सगळेच उमेदवार टफ असल्यासारखे येतं. त्यातले त्यात लोकांना जे डेव्हलपमेंटला जे बाबाजानी साहेबाचं पाथरीला डेव्हलपमेंट असो किंवा वरपुडकर साहेबाचं असो, कोणाचं असो, याच्यामध्ये बाबाजानी साहेबाचं चांगलं आहे डेव्हलपमेंट पाथरीला. आणि तसं जर डेव्हलपमेंट करायचं असेल तर लोकांना विचार करायला पाहिजे.
बाबा बाबाजानी निवडून येतील आपल्याला आहे का अपेक्षा?
हां, वाटतंय मला की ते सगळ्याला धरून चालतात तर येऊ शकते.
एकंदरीत आपल्याला असं वाटतं सर्व समाजाचं नेतृत्व करतात, त्यामुळे ते तेच पाहिजे आपल्याला.
हां, पाथरीमध्ये त्यांना तेच सूत्र केलेलं आहे. म- मुस्लिम हिंदू असं काय नाही, सगळ्यांना धरून चालतात मार्केटिंगमध्ये. पुन्हा अजून काय म्हणलं तर मग त्यांना व्यवस्थित सगळ्यांना उद्योगधंदे धंदेवाल्यांना सगळ्यांना धरून चालतात ते.
सध्या
आपल्या गावात आता खासाबची हवा आहे चांगली.
अच्छा, खासा निवडून येतील आपल्याला विश्वास आहेत का?
एकदम शंभर टक्के विश्वास आहे.
बरोबर. खासाबांनी केलेला विश्व विकासापैकी आपण सांगू शकता की त्यांनी काय
विकास त्यानं पाथरीमध्ये लंबर एक केला, ईदगाचं काम केला, लई बक्कळ कामं केले त्याने रोडाचे इकडे तिकडे.
बरं, पाथरी विधानसभा सध्या विद्यमान आमदार वरपुडकर साहेब आहेत, माजी आमदार विटेकर सुद्धा आहेत. आपण त्या- त्यांना मतदान करणार नाही?
नाही, आम्ही तर समजा खासाबच्याच हाताखाली काम करायला सध्या. हां, त्याचंच काम, त्याचंच आम्ही बा दु- दुसरं काय म्हणू शकत नाही आपण.
ठीक आहे. हां, चल, कोण आहे सध्या? कुछ बोलेंगे भाई विधानसभा के ताल्लुक से? बरं, हां, बरं, हां, तुम्ही काय म्हणताल आपण अ, विधानसभा पाथरी विधानसभा निवडणूक संदर्भात आपल्या मानवत शहरात कोणाची हवा आहे सध्या?
सध्या सिटीची हवा आहे.
निवडून येतील आपल्याला विश्वास आहे?
असा तो विश्वास तो आहे आपल्याला की निवडून येईल.
पण आपल्या मतदारसंघात अ, माजी आमदार अ, आमदार बाबाजानी दुराणी साहेब आहेत, विद्यमान आमदार सुरेश वरपुडकर साहेब सुद्धा आहेत, उभे आहेत. आपण सिटीच का म्हणतात?
ते नवीन न- नौजवान है वो.
समजा म- पर्याय पर्याय म्हणून दो दोघं तिसरा पर्याय.
युवा नेता है. अब उन्हें नहीं सत्ता में होते हुए एक हज़ार करोड़ रुपए काम लाया, तो आगे भी परिवर्तन करेंगे और.
बरं, त्यांनी अ, केलेल्या विकासापैकी आपण सांगू शकताल का काय काय विकास केले?
ते मला जात ते माहीत नाही त्याची, लेकिन आता मा मी ऐकलेलं आहे की ते एक हजार रुपयाचे त्याने ल- फंड आणून लय कामं केले, सडक बांधली, नाल्याचे काम केले, पुन्हा ते लोकाला दवाखान्यात नेले.
अच्छा बरं, आपण काय सांगू शकताल पाथरी विधानसभा निवडणूक संदर्भात?
पाथरी विधानसभा मतदार संघ में अभी फ़िलहाल हम अपक्ष उम्मीदवार बाबा जानी दुर्रानी खान साहब को सपोर्ट कर रहे हैं, क्योंकि एक तो फ्रेश चेहरा है और अभी जो रनिंग आमदार है, सिटिंग एम एल ए, उसका कोई काम नहीं है और वो एक मरतबा चुन के आने के बाद पाँच साल में एक मरतबा आते हो, इसलिए अभी हमने चॉइस करे अपक्ष उम्मीदवार बाबा जानी दुर्रानी।
बरं, आपल्या काय मुस्लिम समाजाच्या धर्मगुरूंनी जे फतवा, जे आव्हान केलेले आहे की तुम्ही महाविकास आघाडीतील उमेदवारांना द्या, त्या त्याला आपण कशा पद्धतीने पाहतात?
ये पहली बात तो ये फतवा नहीं है, फतवा दारुल उलूम देवबंद से निकलता, वो फतवा अलग चीज़ है. और ये मौलाना सज्जाद नोमानी साहब ने पर्सनल उनकी राय दी है और जिसको कबूल है वो, जिसको मान्य है वो करेंगे, जिसको मान्य नहीं।
त्यांच्या त्यांच्या रायावर काय आपल्या परिवर्तन, मत परिवर्तन होतील का पाथरी विधानसभेत?
नहीं, आ, कैसी बात है, यहाँ मौलाना सज्जाद नोमानी की जो तंजीम है एकता फाउंडेशन और रहमान फाउंडेशन, तो मानवत पाथरी मतदार संघ में उनके फाउंडेशन से कोई जुड़े हुआ नहीं, तो इसलिए उसके ऊपर कोई ख़ास फ़र्क नहीं गिरेगा. और मकामी तौर पे जो हमारे धर्मगुरु है, मौलाना लोग, उलमा है, उन्होंने मकामी तौर पे पाथरी, मानवत, सोनपेठ में इन्होंने अपना राय मशवरा करके बाबा जानी खान साहब को सपोर्ट दी.
एकंदरीत असं बोललं जाते की आमदार बाबा, माजी आमदार बाबाजानी दुर्राणी साहेब हे सर्व समाजाचे नेतृत्व करतात. आपल्याला वाटतं का ते निवडून आल्यावर विकास करतील?
बिल्कुल, बा, बाबा जानी खान साहब सब समाजों को साथ में लेकर चलते. जैसा अपने पास एक मॉडल है, रोल मॉडल है पाथरी, प्रॉपर पाथरी शहर, जिसमें खान साहब ने महाराष्ट्र में जो ईदगाह नहीं है ऐसी ईदगाह बनाए, खानखा बनाए. खान साहब ने एक एक एकड़ से ज़्यादा में बुद्ध विहार बनाए, मंदिर बनाए, यानी सर्व सब समाजों को साथ में लेके खान साहब चलते. तो ऐसी उम्मीद है कि खान साहब चुन के आने के बाद भी सब समाजों को साथ में लेके चलेंगे.
विद्यमान आमदार वरपुडकर साहेब यांनी काय काम, विकास कामे केले नाही?
नहीं, विद्यमान आमदार जो वरपुडकर साहब है, पाँच साल में एक बार वोट मांगने को आते हैं, उसके बाद गायब हो जाते.
त्यांनी कोणत्याही प्रकारचा विकास केले नाही?
नहीं, विकास है जो जे ये जो विकास दिख रहा, ये माजी आमदार मोहन फड़ का विकास है और हमारे नगर पालिका का विकास है. मानवत में आमदार का कोई इसमें ये नहीं.
सध्या काय परिस्थिती, कशी परिस्थिती आपल्या मानवत आणि पाथरी शहरात? विधानसभा.
पाथरी पाथरी विधानसभा में बाबा जानी खान साहब एक नंबर की पोजीशन पे है और इंशाल्लाह हम कामयाब होंगे.
ठीक, धन्यवाद. पुन्हा कोण बोलतील का आपण? काय काय आपलं मत आहे पाथरी विधानसभा निवडणूक संदर्भात?
बाबाजानी दुर्राणी साहेबाला विकास कामाला मतदान आहे आमचं.
बाबाजानी साहेबालाच का?
कारण की ते एक सामाजिक कार्यकर्ता आहे, ते खालून वरी गेलेले नेता आहे. कारण की त्यांनी विकास हे काय तर दाखवून दिलेले आहे. कारण विकास हे खूप कमी प्रमाणात जास्त वेळ काम करून दाखविलेलं आहे त्यांनी.
बरं, त्यांनी विकास केले केल्यापैकी काय आपण सांगू शकताल का, काय काय विकास केले त्यांनी?
पाथरीमध्ये एक महाराष्ट्र लेवलमध्ये ईदगाह अशा प्रकारची ईद ईदगाह बांधलेली आहे, बुद्धविहार बांधलेले आहे, मस्जिदी बांधलेले आहे, मंदिर मंदिरे बांधलेले आहे. असे खूप प्रकारे सामाजिक कार्य केलेले आहे त्यानं.
सध्या महाराष्ट्र राज्यात ओबीसी आणि मराठा फॅक्टर चालू आहे आरक्षणासंदर्भात, त्या आरक्षणाचा काय इफेक्ट, काय परिणाम पडतील का त्यांच्या मतावर?
हां, पडतं ना, त्यांनी खूप कार्य केलेले आहे आ- आरक्षणासाठी बी आणि सामाजिक कार्यासाठी बी. मुसलमान मुस्लिम बांधवांसाठी जे अशब्द वापरलेले पैगंबरबद्दल त्यांनी खूप कार्य केलेले आहे. त्याच्याबद्दल बी त्यांनी प्रयत्न केलेले आहे की सरकारला असं आहे त्याच्यावर परिणाम दुष्परिणाम पडू नये म्हणून.
ठीक, धन्यवाद. और कोणी बोलणार? बोलो. काय सांगतील आपण अ, पाथरी विधानसभा निवडणुकी संदर्भात तुमच्या गावात, तुमच्या शहरात सध्या कोणाची हवा आहेत?
हमारे शहर में अभी फ़िलहाल बाबा जानी खान साहब की हवा है और इंशाल्लाह बाबा जानी खान साहब ही कामयाब होंगे यहाँ से.
अच्छा. तर बाबाजी खासाबाई का निवडून येतील? आपल्याला काय असं काही सांगतील का आपण त्यांनी विकास केलेले कामं केले?
त्यांना पा पाथरीचा विकास त्यांनीच केलेला आहे आणि आम्हाला ते तेच आहे की म्हणजे मानवतचा बी विकास ते करतील.
अच्छा अच्छा.
हां, पाथरीला लई विकास केला त्यांनी. पहिले मानवतला लोक येत होते पाथरीचे, कपडा खरेदी, कपडा मार्केट लई मोठा होता इथलचा. आता लोक आमचे मानवतचे लोक पाथरीला जातात खरेदीला. एवढा चांगला पाथरीला केला त्यांनी. तिथं रोड, रस्ते आणि मार्केट लई मोठा केला त्यांनी. इथून लोक जाते तिथं खरेदीला.
तर काही दिवसापूर्वीच अ, मुस्लिम धर्मगुरूंनी असे आवाहन केलेले आहे की की त्यासाठी मग त्याचा काही परिणाम होणार का त्या त्यांच्या फतव्यांचा?
कसं काय म्हणले एकदा बघ.
ते म्हणले ना की महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मत टाका म्हणून.
हा, त्याचं काही हे होणार नाही, कारण हे जे काम चालू आहे वरचं, हे बी बाबाजानी खासाबच्याच म्हणण्यावर चालू केलेलं आहे काम. लोक अडथळा घालू लागले, मात्र त्यांनी अल्पसंख्याक समाजाला एक एकत्र करून त्यांनी हे काम चालू केलं आहे.
शहरात आलेलो आहे. पाथरी विधानसभा निवडणूक संदर्भात मतदारांचा जे काय कौल आहे, मतदारांचा मत कोणाकडे आहे ते आपण जाणून घेण्यासाठी आलेलो आहे मानवत शहरात. काय सांगतील आपण पाथरी विधानसभा निवडणूक संदर्भात आपलं मत कोणाला आहे?
पाथरी विधानसभाला मत आमचा ये है कि विकासाला मत है. ये राजनीति ऐसी हो गई है, हिंदू छः मुद्दे पर राजनीति हो गई, हिंदू मुसलमान, पाकिस्तान हिंदुस्तान, हाँ, मस्जिद मंदिर, ये छोड़ के बात करो तो मुद्दे की बात करो, विकास की बात करो, ये छोड़ के विकास की बात करो. कोई भी पार्टी आ रही यही बात करी, हिंदुस्तान पाकिस्तान. हमारा मत विकास को मत है.
कोणाला सध्या कोणाला तुमचं मत?
सध्या आता कोणाला बी, आता कोणी बी येईन, आता जेने विकास केला नाही केला तर आम्ही त्याला दुर्लक्ष करू.
बरं, आपल्या पाथरी विधानसभा अ, मतदारसंघात विद्यमान आमदार यांनी काही विकास केला नाही का?
विकास त्यांना थोडाफार केला, जास्ती नाही केला. विकास केला फक्त मोहनभाऊ फडणं केला आमचे विकास.
बरं, बाबाजानी दुराणी साहेब जे आहेत ते सर्व समाजाला घेऊन, सोबत घेऊन त्यांच्या सर्व नेतृत्व करतात. आपल्याला या या या- आपला काय मत आहे याविषयी?
या मत आमचे आमचं हे आहे की बाबाजानी दुराणीला देऊ आमचं मत.
धन्यवाद. हां, चला आपण जाणून घ्या. आ- आज हां हां मानवत शहरातील मतदारांचा कौल कोणाकडे हे जाणून घेण्यासाठी आपण आलेलो होतो आहेत. आपण मतदाराकडे चाललो आहे. अं, काय म्हणताल आपण अं, पाथरी विधानसभा निवडणुकी संदर्भात आपल्या श गावात, शहरात कोणाची हवा आहे सध्या?
सध्या हवा आहे विकासाच्या कामावर आम्ही मतदान टाकणार आहे. आता बाबाजानी दुराणीला.
अच्छा, कोणाला मतदान टाकणार आपण? मला बाबाजानी साहेबांनी आतापर्यंत जे विकास कामे केलेले त्यापैकी आपण सांगू शकताल का काय विकास केलेले त्यांनी?
हो, पाथरीमध्ये तुम्ही मॉडेल बघू शकतात, खूप मोठा विकास आहे तिथं. आता आम्हाला विधानसभा गाजवणारा माणूस पाहिजे, लोकांच्या प्रश्न मार्गी लावण्यासाठी तिथं पाहिजे.
एकंदरीत असं बोललं जाते की बाबाजानी दुराणी साहेब हे सर्व समाजाला समाजाचं नेतृत्व करतात, त्या याच्यामध्ये आपलं काय मत आहे?
हो ना, सर्वसामान्यांना घेऊन चालणारे लीडर आहे ते.
अजून कोण बोलणार आहे? सगीर भाई, बोला आपण. काय आपण पाथरी विधानसभा निवडणूक सध्या परिस्थिती काय आहे? मानवत शहराची परिस्थिती काय आहे तुमच्या?
आमच्या मानवताला तर काही विकास झालेला नाही आजपर्यंत आणि यावेळेस आम्ही विकासाच्या मुद्द्यावर करणार आहोत मतदान.
कोणाला मतदान करणार आपण?
बाबाजानी.
बरं, ते विद्यमान आम- आमदार आहे जे सुरेश वरपुडकर, त्यांनी काय विकास कामं केलं नाही का?
अडीच वर्षानंतर आमच्या मानवत शहराला आले सर्वप्रथम ते आणि जेव्हा बी आले त्यांनी असं विकासाचं काही नाही आहे.
बरं, दुसरे एक तिसरे एक उमेदवार आपल्याकडे उभे आहेत विटेकर, ते- त्यांचा काय राहील, त्यांचा रोल काय राहील या मतदारसंघात?
तिसऱ्या नंबरवर राहतील ते.
अच्छा, आणि एक नंबरवर?
बाबाजानी. आणि युती लढत जी आहे ती अपक्षाची होईल, दोन्ही अपक्षामध्ये लढत होईल.
बरं, बाबाजानी साहेबांनी केलेले काही विकास कामे आपण सांगू शकताल का?
खूप विकास काम आहेत, खूप विकास काम आहेत. एक पाथरी मॉडेल आहे, एकोणीसशे चौऱ्याऐंशीपासून त्यांच्याकडे नगरपालिका आहे आणि असं त्यांनी पाथरी मॉडेल तयार केलेलं आहे की आम्ही ते पूर्ण महाराष्ट्राला दाखवू शकतो.
काय- काय
एक दहा ते पंधरा वर्षापूर्वीच आमचा असा इतिहास आहे की तिथल्या लोकांना काही खरेदी करायची असेल ते मानवतला यायचे, पण आजचे हे हाल झालेत की आम्हाला तिथे जावं लागते.
अ, धन्यवाद आपल्या प्रक्रियेबद्दल. चला, आपण जाणून घ्या अ, मतदारापैकी पाथरी विधानसभा निवडणूक संदर्भात काय मत आहे ते जाणून घ्या. अ, काय सांगतील आपण अ, पाथरी विधानसभा निवडणूक संदर्भात सध्या आपल्या शहरात अ, कोणाची हवा आहेत, कोणत्या उमेदवाराची हवा आहेत?
हवाचा काय अपन हम बोल नहीं सकते हवा किसकी है, क्योंकि ये गुपित मतदान रहता. अब बात दूसरी ये है कि अब यहाँ पे आप जो भी चुन के आएगा, खाली यहाँ पे रोजगारी की कमी ये है समझो.
नाही, गुपित मतदान असतं, गुपित मतदान आहे हे मान्य आहे, पण प्रचाराच्या माध्यमातून, सभेच्या माध्यमातून, बॅनर पोस्टरच्या माध्यमातून, बोलण्याच्या माध्यमातून सध्या कोणाची हवा आहे?
आता काय सांगत सांगत जमराने ना बोलले, कैसा बोलेंगे आदमी?
वि- विकासाबद्दल, विकास कामों के ब- ब- बारे में आप क्या क्या कहेंगे हमारे चैनल के माध्यम से?
विकास कोणी करा बोलला अभी तक?
अभी तक विकास कोई नहीं करा साहब.
बाबाजानी विकास करतील अशी अपेक्षा आहे का आपल्याला?
हाँ भाई, हवा तो सब सब बोले हवा बाबा जानी साहब की है हम्म.
काय आपला काय वि- आपला काय काय मत आहे आपल्या विधानसभा निवडणूक संदर्भात?
मतदान तो सबका अपना अपना है. इलेक्शन की प्रचार तो हर कोई अपनी कैंडिडेट अपना अपना मतदान की मेहनत के हिसाब से सबको लग रहा है कि मैं जीत रहा हूँ. पांचों की पांच कैंडिडेट बोर्ड मेरी सीट लग रही है, लेकिन विकास जो हुआ पाथरी के अंदर नंबर एक हुआ. मानवत के अंदर जो भी रोडों के काम जो भी हुए थे तो मोहन फड़के इससे हुए आले थे इससे पहले.
अ, विद्यमान आमदार जे वरपुडकर साहेब आहेत, त्यांनी काय विकास केले नाही का आपल्या मतदारसंघात?
वो वरपुड़कर साहब ने भी काम कुछ कुछ करे हुए हैं, लेकिन पूरे क्लियर नहीं करे, कुछ आधे करे, कुछ बाकी रखे. ढाई साल उन्होंने लॉकडाउन में थे और कुछ ढाई साल में उनको टाइम कम मिलने की वजह से उन्हें ज़्यादा विकास कर नहीं पाए.
बरं, सध्या महाराष्ट्र राज्यात ओबीसी आणि अ, म- मराठा आरक्षण हे फॅक्टर चालू आहेत. या फॅक्टरचा काही परिणाम होणार का मतदानावर, उमेदवारवर?
आठ प्रॉब्लम तो होने वाला है ना ओ बी सी से.
कशा प्रकारे होतील सांगा ना थोडक्यात.
प्रॉब्लम तो होने वाला है ना. तो बी जे पी सरकार ने उनको अच्छे आश्वासन पे रखे, उनको आरक्षण दिया नहीं, उनको बुला के परेशानी में डाले. पहले आश्वासन दे के फिर बाद में बोले आरक्षण नहीं दे सकते. ये प्रकार के वजह से ओ बी सी मराठा समाज से
कोणा कोणावर परिणाम होईल, कोणत्या उमेदवारावर परिणाम होईल?
बी जे पी राजेश विटेकर प्रॉब्लम होने वाला है.
धन्यवाद आपल्या माहितीबद्दल धन्यवाद. तर का काय सांगू शकताल भाई भाऊ आपण पाथरी विधानसभा निवडणुकीबाबत सध्या आपल्या शहरात कोणाची हवा आहे?
शहरात हवा समजायची आहे, पण कसं आहे ते आपलं विकास म्हणजे सध्या नाही. आता जे विकास करण त्याला मत होईन. आणि वरपुडकर साहेबाचं काही चुकी नाही. ढाई वर्षात असं लॉकडाऊन झालं, मग ते ढाई वर्षात सरकार बदलली, मग कामं त्यांच्या त्यांनी काही केले कामं त्यांना काही सांगता येत नाही. पण मोनफळचे कामं लई भरपूर कामं झालेले होते. पण सध्या भाऊ आजारी आहे म्हणून ते जर असतं असलं आता असले असते तर जरा.
बरं, या निवडणुकीत आपलं मतदान कोणाला आहे?
आणि मतदान मी सांगू शकत नाही कोणाला देतो, पण कोणी बी निवडून यावं, पण विकासाची कामे करावं. बेरोजगारी
संदर्भात, पाथरी विधानसभा निवडणूक संदर्भात
निवडणूक संदर्भात बा भाजपचं मग सहमती आहे, भाजपने यायला पाहिजे.
कोणाची हवा आहे सध्या आपल्या गावात, कोणाची हवा आहे?
राजेश विटेकरची.
ते निवडून येतील आपल्याला अपेक्षा आहेत?
एकशे एक टक्का येतील निवडून.
बरं, सध्या आपल्या पाथरी विधानसभा निवडणुकीत विद्यमान आमदार सुरेश वरपुडकर सुद्धा उभे आहेत, आमदार माजी आमदार बाबाजानी सुद्धा उभे आहेत. आपलं मतदान विटेकर साहेबांना असेल.
हा, विटेकर साहेबांना.
विटेकर साहेबांनी केलेल्या विकास कामापैकी काय आपण सांगू शकताल का? विकास काम
विकास कामं चांगली केलेली आहेत ना त्यांनी, घरकुल योजना दिलेली आहेत, पुन्हा आरोग्याची काही सुविधा भरपूर दिलेली आहेत.
आपण काय सांगू शकताल का विधानसभा निवडणूक संदर्भात?
काही नाही, आम्ही एकच.
बरं, ठीक आहे. दादा, आपण काय काय सांगू शकताल का पाथरी विधानसभा निवडणूक संदर्भात आपल्या गावात कोणाची हवा आहे सध्या?
आता का सांगा कोणाची आता विटेकर साहेब.
कोणाची साहेब?
विटेकर विटेकर.
बरं, विटेकर साहेबांनी केलेल्या विकासापैकी काय आपलं बोलू शकतात का? काय विकास केले त्यांनी?
विकास का आता सध्या ते आता नवीन आहे तर काय विकास समजा आता रस्ते हे करू देतो म्हणले, काय केले समजा अगोदर. हां.
बरं, सध्या आपल्या महाराष्ट्र राज्यात ओबीसी आणि मराठा आरक्षण हा फॅक्टर चालू आहेत, त्या फॅक्टरचा काही इफेक्ट, काय परिणाम होतील का त्यांच्या मतावर?
नाही, तेवढा काय परिणाम होणार नाही. थोडाफार इन्फेक्ट येईल पण तेवढा नाही होणार.
काय सांगतील आपण पाथरी विधानसभा निवडणूक संदर्भात आपल्या गावात सध्या चर्चा कोणाची आहे, हवा कोणाची आहे?
बाबाजानी साहेबाची.
आपलं मतदान कोणाला आहे?
बाबाजानी साहेबाला.
ठीक आहे साहेब, बाबाजानी साहेबांनी केलेल्या मतदान विकास कामापैकी आपण सांगू शकताल का काय विकास केले त्यांनी?
ते लय विकास केले आहे पाथरी शहरामध्ये, चांगला विकास केलेला आहे, त्यामुळे आपल्याला मतदान करायचे त्यांना.
तर सध्या आपल्या मतदारसंघात विद्यमान आमदार सुरेश वरपुडकर आहेत, मा- माजी आमदार स- विटेकर साहेब सुद्धा आहेत आणि सईद खान सुद्धा आहेत. आपलं मत बाबाजानी खान साहेबलाच का?
ते चांगले माणूस आहे, ते सगळ्याला नेऊन चालणारे माणूस आहे. सगळे जसं दहा
सर्वधर्मीय.
सर्व धर्मीला चालवून ने नेतृत्व करतं चांगलं ते सगळं धर्म धर्मासाठी.
अच्छा, सध्या म- मराठा आणि ओबीसी फॅक्टर खूप चालू आहे आरक्षणासंदर्भात. त्या फॅक्टरचा काय परिणाम होतील का बाबाजानी यांच्या मतावर?
होय ना, सगळं आपल्याला पडणार आहे बाबा.
नाही, आताच आपण म्हणलं की बाबाजानी निवडून येतील.
हो, येते ना.
शहरात कोणाची हवा आहे?
सध्या शहरात बाबाजानी साहेबाची हवा आहे आणि सर्व समाजाला घेऊन चालणारे माणूस आहे. सगळ्याला घेऊन जे चालतेत आणि हे बाकीचे लोक काय करायलेत, पैसे देऊन पब्लिक आणायलेत. आमचे साहेब असे आहेत, बिना काम काम एक नंबर करतात.
तर सध्या आपल्या विधानसभा क्षेत्रात अ, माजी आमदार विटेकर सुद्धा आहेत, अ, विद्यमान आमदार वरपुडकर साहेब सुद्धा आहेत, पण आपलं मत बाबाजानीच का?
मागचे जे आमदार लोक होते त्यांना काही कामं केलेच नाही आणि बाबाजानी साहेब असे आहेत, ह्यांना सर्व समाजाला कामं दिलेले आहेत. सर्व समाजाचे म- मंदिर बांधलेले, सभामंडप बांधलेले आहे. सर्व समाजाला घेऊन चालणार आहे. ह्यांच्यामुळे ह्यांना मतदान देणारच लोक.
आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.